नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आता Magel tyala saur krushi pump योजना या योजनेमध्ये जे काही वेंडर ॲड होण्याचे काही बातम्या आता येत आहेत, या बातम्यांना थोडाफार उजाळा देऊन कितीपत सत्यता असू शकते व कितीपत कंपन्या येण्याची शक्यता आहे याची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, Magel tyala saur krushi pump योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला, पात्र शेतकऱ्याला दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी सौर पंपाचे वाटप केले जाते, हे आता आपल्याला सगळ्याला माहीत आहे. परंतु आता या योजनेमध्ये कुसुम योजनेप्रमाणे ही योजना चालत नसून ही योजना एका वेगळ्याच दिशेने चालत आहे. या योजनेचे जे काही नियम, अटी, शर्ती वेगळेच असल्यामुळे या योजनेमधून शेतकऱ्याला अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांना मंजुरी मिळून त्यांना कंपनी निवडण्याचे ऑप्शन आलेले आहे, असे शेतकरी बऱ्याच दिवसापासून वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होण्याची वाट पाहत आहेत. आता यामध्ये मधात देखील काही शेतकऱ्यांना वेंडर निवडीआधी सर्वेचे ऑप्शन आले, सर्वेसाठी मेसेज आले, सर्वे करून घेणे त्यांना अनिवार्य होते व जी काही माहिती मिळालेली होती किंवा माहिती मिळालेली आहे की ज्या शेतकऱ्यांचे सर्वे झाले अशा शेतकऱ्यांचे सर्वे मंजूर झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना ॲटोमॅटिक सिलेक्शन वेंडर मिळणार, हा एक वेगळा प्रश्न. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी सर्वे करून घेतले अशा शेतकऱ्यांची एक डोकेदुखी म्हणजेच त्या शेतकऱ्याचे वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन निघून गेले. आता ज्या काही गोष्टी सध्या आज सोशल मीडियावर चालू आहेत की आज उद्या काय ज्या काही 2-4 कंपन्यांचे नावं समोर येत आहेत, या कंपन्या लिस्टमध्ये ॲड होणार, या जर खरंच 100% या वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या तर हे जे काय सर्वे करणारे शेतकरी आहेत यांचे तर वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन निघून गेले, मग यांना तर वेंडर सिलेक्शन मिळणारच नाही. मग नेमका हा सावळा गोंधळ कशासाठी, कशामुळे? या योजनेमधून शेतकऱ्याची निव्वळ पिळवणूक करण्याचे काम सध्या तरी सुरू आहे. याच्यावरती कोणीही भाष्य करत नाही, कोणीही बोलत नाही, काहीच नाही. शेतकरी हवालदिन झालेला आहे. आता यामध्येच आपला जो काही आजचा विषय जो आहे की कालपासून जे काही सध्या व्हॉट्सॲपवर असतील स्टेटस वगैरे असे जे काही मेसेजेस फिरत आहेत की काही कंपन्या, 2-4 कंपन्या आहेत की त्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होण्याच्या तयारीत आहेत, वेंडर लिस्टमध्ये ॲड होतील असे माहिती आता समोर येत आहेत. आता मी माहिती तुम्हाला मी माझ्याकडून सांगत नाही, ही माहिती आपल्याला वेंडरकडून मिळालेली आहे. आता जे काही वेंडरचे मेसेज किंवा स्टेटस आहेत हे मी तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवरती दाखवत आहे की कालपासून अशा प्रकारे जे काही स्टेटस असतील किंवा मेसेजेस असतील हे वेंडरकडून शेतकऱ्याला पाठवले जात आहेत. त्यामुळे आता शेतकरी कालपासून सारखं पोर्टलवरती ऑनलाईन आहे की कधी कंपनी येईल कधी नाही. आता सुरुवातीला आपण पहा, हा जो काही मेसेज आहे हा शक्ती पंपाचा मेसेज आहे की शक्ती पंप 21/8/2025 रोजी वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. आता त्यानंतर तुम्ही पाहू शकता जे काही GKचे मेसेजेस शेतकऱ्याला आलेले आहेत की GK solar pump देखील वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. त्याच्यानंतर आता आज सकाळी जैन पंपाचा देखील मेसेज हा शेतकऱ्यांना बरेचसे आलेले आहेत की जैन कंपनी देखील वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. आता त्यानंतर एक दुसरी जी कंपनी आहे तो मेसेजचा स्क्रीनशॉट मला मिळू शकलेला नाही, तो माझ्याकडे स्टोअर होऊ शकलेला नाही. परंतु आता बहुतांश शेतकऱ्याला मेसेज आलेले असतील किंवा माहिती देखील आलेली असेल तुमच्यापर्यंत, काहीतरी बाबाजी काहीतरी वेगळी नवीन कंपनी या वेंडर लिस्टमध्ये येण्याच्या तयारीत आहे, ती देखील कंपनी या वेंडर लिस्टमध्ये येणार आहे अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता यात सत्यता किती आहे हे आपण तपासण्याचे प्रयत्न केले, परंतु ही जी काही माहिती आलेली आहे ही पूर्णपणे ज्या त्या कंपनीच्या वेंडरकडून माहिती आलेली आहे. आता परंतु कालपासून शक्ती एक शक्ती येईल म्हणाले होते, अद्याप आली नाही. आता आज GK असेल, जैन असेल किंवा ती कोणती बाबाजी काय माझं नाव देखील लक्षात राहिलं नाही. जस्ट मॅसेज आला व स्टोअर होईपर्यंत तो मॅसेज डिलीट झाला, व्हॉट्सॲपवर सेव्ह झाला नाही. परंतु जी काय बाबाजी कंपनी आहे या कंपनी आज येण्याच्या तयारीत आहे अशी माहिती आहे. आता शेतकरी मित्रांनो, माझं देखील सांगणं आहे की कदापि थोडे एवढं जर वेंडर सांगत असतील तर त्यात काहीतरी तथ्य असू शकतं, परंतु दुसरी बाजू जर बघायला गेलं तर ओसवाल 1 तारखेपासून सांगत आहेत की कंपनी येणार आहे, अद्याप ओसवाल आलेली नाही. त्यामुळे आता शेतकरी मित्रांनो, आपण सारखं पोर्टलवर न राहता कधी काळ चेक करणं गरजेचं आहे, कारण जी माहिती मिळत आहे या माहितीनुसार या ज्या कंपन्या आहेत भरपूर कोट्यासह 4 ते 5 कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत, त्यामुळे कंपनी तुम्हाला नक्कीच घटणार आहे. तर तुम्ही पोर्टलवर चेक करत राहा, जर कंपन्या आल्या तर आपापले सिलेक्शन आपापल्या परीने जे आपल्याला कंपनी आवडेल तशा प्रमाणात सिलेक्शन करून घ्या. आता अशा प्रकारे जे काही हे मेसेज आहे त्याची पुष्टी अजून कुठूनही झालेली नाही. ही माहिती फक्त आपल्याला वेंडरकडून मिळत आहे, तीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. आता शेतकरी मित्रांनो, जो काय महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या शेतकऱ्यांचे सर्व ऑलरेडी झालेले आहेत Vendor selection आधी, हे शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन गेलेले आहेत.
कंपन्या जर आल्या तर या शेतकऱ्यांना वेंडरची निवड करता येणार नाही. आता याचा जो काही तोटा आहे सर्वे केल्याचा, हा या शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, या विषयावरती आपण आज संध्याकाळी 8 वाजता हा एक विषय आणि अजून एक दोन जे विषय आहेत काल मेसेज आलेले, हे एक दोन विषय घेऊन आपण आज संध्याकाळी 22 तारीख म्हणजे आज 22/8/2025 रोजी संध्याकाळी 8 वाजता आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी ज्या शेतकरी मित्रांना अशा प्रश्नांची उत्तरे हवी आहेत अशा शेतकऱ्यांनी नक्की संध्याकाळी 8 वाजता आपले लाईव्ह जॉईन करावे ही विनंती. व या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.